हाय फ्रेंड्स, उशीची खोळ शिवण्यासाठी आपल्याला रुंदी साडेसतरा घ्यायची आहे, साडेसतरा आणि उंची साडेतेवीस प्लस एक इंच साडेचोवीस, साडेचोवीस इंच आणि रुंदी साडेसतरा. हे कट करून घ्यायचं. कट केलेलं आहे मी. आता शिवण्यासाठी काय करायचं, हा जो भाग आहे ही किनार मारून घ्यायची अशी डबल करून अशी, नंतर ही पण अशी मारून घ्यायची. इथून साडेचार चार इंचावर घडी घालायची, हे चार इंचावर अशी, आणि हे खाली ओढून घ्यायचं. हे एकावर एक ठेवून अशा पद्धतीने ही टीप मारून घ्यायची, नंतर ही पण टीप मारून घ्यायची. हे अशा पद्धतीने. आणि मग हे असं घेऊन हे टीप मारून घेतले असे, आणि हे असं.